सतत कमकुवत, अबला, नाजूक मुली म्हणून मुलींना लेबल लावून त्यांची खिल्ली उडवणाऱ्यांना हा विक्रम पाहून चांगलीच चपराक बसणार आहे. पुण्यातील कराटे प्रशिक्षक विक्रम मराठे आणि त्यांच्या टीमच्या मुलींनी अवघ्या सव्वीस मिनिटं आणि बारा सेकंदात दोन हजार कौलं अंगावर फोडण्याचा विक्रम केला. या विक्रमाची नोंद लिम्का बुक आणि गिनीज बुकला देखील घ्यावी लागली आहे.
ही कौलं फक्त सव्वीस मिनिटं बारा सेकंदात अंगावर फोडण्यात आली. शहरातील लाल देऊळ इथल्या नेहरू मेमोरियलमध्ये हा कार्यक्रम पार पडलाय. या अगोदर दीड तासाचा विक्रम होता. आता हा विक्रम विक्रम मराठे आणि त्यांच्या टीमच्या नावावर झाला. या विक्रमाची नोंद लिम्का आणि गिनीज बुकमध्ये झाली आहे. युगा आखरे, वैजयंती बदादे, ऋतुजा अमरावती या तीन मुलींच्या अंगावर आणि पाठीवर ही कौलं फोडली गेली. या अगोदर त्यांनी वेगवेगळे अकरा विक्रम केलेत. हा बारावा विक्रम आहे. या सर्व मुलींनी हा विक्रम केल्यानंतर एकच जल्लोष केला आणि प्रचंड आनंद झाल्याचं सांगितलं. यासाठी गेल्या सहा महिन्यापासून सराव सुरू होता. असेच अनेक विक्रम करायचे. हा विक्रम करत असताना पाहणाऱ्या लोकांनी मुलींना प्रोत्साहन देत त्यांचं मनोबल वाढवलं. असा अनोखा विक्रम मुलींनी केल्यानं त्यांच्या पालकांनाही अभिमान वाटतोय.
कशा प्रकारे तुम्ही अ, केली आहे?
हा विक्रम सव्वीस मिनिट बारा सेकंदात झालेला आहे आणि ह्याची रेकॉर्ड बुकमध्ये रिसर दोन हजार सतराच्या एडिशनला नोंद होऊन जाईल.
हां, कशा प्रकारे तुम्ही सराव केला होता तिघींचा आणि कशा
ह्याच्यासाठी आम्ही गेले सहा महिन्यापासून तयारी चालू केली होती. त्याच्यामध्ये आम्ही फिजिकल एक्सरसाइजेस, त्याबरोबर प्राणायाम, ओंकार आणि गायत्री मंत्र सकाळ संध्याकाळी एकशे आठ वेळा हे आम्ही सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. सुरुवातीला आम्ही लाईट हिटिंग करायचो, नंतर आम्ही शंभर, दोनशे, तीनशे अशा पॅरलल ट्रायल्स घेतल्या आणि ह्या रेकॉर्डची आम्ही तयारी केली.
आता पुढचं काय उद्दिष्ट आहे तुमचं?
पुढचं आता अजूनही रेकॉर्ड भरपूर करणं आहे, कारण हा आमचा बारावा झाला. आत्तापर्यंत अकरा नोंद आमच्या झालेल्या आहेत, ही बारावी आहे. आता जसं पुढं जसं जाईल तसं बघू, म्हणजे कशा पद्धतीने काय नवीन आयडियाज येतील किंवा नवीन कुठली रेकॉर्ड झालेली त्या नोंद ज्या होतात त्याच्यामध्ये कुठले तोडायचे करता येईल.
माझं नाव युगा आखरे.
तू कशा प्रकारे सराव केला होता या सर्वाचा आणि आता काय वाटतंय तू विक्रम केलाय?
आमचा सराव खूप खडतर होता. अशाच प्रकारची आमची दररोज प्रॅक्टिस असायची, चार तास सकाळी, चार तास संध्याकाळी. आणि आज खूप आनंद वाटतो की आमचं म्हणजे परिश्रम आमचं सार्थकी ठरलं.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची life line, Pune.